नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य भगिनीसाठी सर्वात महत्वाची योजना, लाडक्या भावाने लाडक्या बहिणीसाठी घेतला महत्वाचा निर्णय. हो मित्रांनो, शिंदे सरकारने घोषित केली लाडक्या बहिणीसाठी महायोजना. ही महायोजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, ज्या योजनेची चर्चा गेल्या काही महिन्यांपासून होती. अखेर ही योजना आता लागू झाली आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने अंतर्गत आता सामान्य भगिनीला दर महिन्याला 1500 रुपये आणि वार्षिक 18,000 रुपयाची मिळकत या ठिकाणी होणार आहे. राखी पौर्णिमेपूर्वी, रक्षाबंधनापूर्वी लाडक्या भावाने लाडक्या बहिणीला दिलेली सर्वात मोठी ही भेट वस्तू आहे. मग या असणाऱ्या योजनेचा लाभ कुणा कुणाला मिळणार आहे, ही योजना कधीपासून लागू होणार आहे, याच्यामध्ये मिळणारी रक्कम कशा पद्धतीनं मिळणार आहे, यासाठी कोणत्या कागदपत्रांची पूर्तता करावी लागणार आहे, या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आजच्या या व्हिडिओत दिलं जाणार आहे. म्हणून हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून आपण शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य भगिनीसाठी सर्वात महत्वाची घोषणा, लाडक्या भावाने अखेर लाडक्या बहिणीला रक्षाबंधनापूर्वी दिलं मोठं गिफ्ट.
मग ही असणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना काय आहे, याच्यामध्ये कोण कोणत्या भगिनींचा समावेश झाला आहे आणि या असणाऱ्या रकमेचा लाभ मिळवायचा असेल तर माझ्या सामान्य भगिनीला, माझ्या सामान्य बहिणीला कोणत्या कागदपत्रांची पूर्तता करावी लागणार आहे हे आता आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेऊयात. बघा मित्रांनो, नुकताच जो अर्थसंकल्प जाहीर झाला आणि जो अर्थसंकल्प आपण ज्याची आतुरतेनं वाट बघत होतो, या अर्थसंकल्पामध्ये आपण बघितलं की राज्याचे अर्थमंत्री म्हणजे या ठिकाणी शिंदे सरकारमधील अर्थमंत्री नामदार अजित पवार यांनी ऐतिहासिक घोषणा केली आणि अखेर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू झाली. आता या योजनेचा फायदा कुणा कुणाला मिळणार हे समजावून सांगतो. तब्बल आपल्या राज्यातील म्हणजे चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या 2.5 कोटी भगिनींना याचा लाभ होणार आहे. याच्यामध्ये मिळणारी रक्कम दर महिन्याला 1500 म्हणजे वर्षाला तुम्हाला 18,000 रुपये मिळणार आहेत. याच्यामध्ये मग माझ्या कोणत्या कोणत्या बहिणी पात्र ठरणार आहेत ते तुम्हाला समजावून सांगतो, म्हणजे तुम्हाला दुसऱ्याला विचारायची गरज पडणार नाही. तर पहिली गोष्ट, ज्या आपल्या भगिनी की ज्यांचं वय हे 21 वर्षापासून 60 वर्षापर्यंत असणार आहे, त्या सर्व बहिणींना, त्या सर्व भगिनींना या ठिकाणी दर महिन्याला 1500 रुपये आणि वर्षाला 18,000 मिळवण्यासाठी त्या पात्र असणार आहेत. म्हणजे आता काही जणांचा प्रश्न असेल की सर माझं वय सध्या 18 वर्षे, तर मग माझं कसं? तर तुम्हाला तुमचं वय 21 वर्ष होण्याची वाट बघावी लागेल. ज्यांचं वय 2 महिन्यानंतर 21 वर्ष होणार त्यांना तशी कागदपत्र पुन्हा भरून द्यायची, म्हणजे तुम्हाला सुद्धा घाई गडबड किंवा चिंता बाळगण्याची आवश्यकता नाही. नंबर 2, ज्या बहिणी ज्या भगिनी यांना नोकरी आहे, म्हणजे ज्या कुठेतरी चांगल्यापैकी पगार मिळवत आहेत, अशा भगिनींना या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळणार नाही. कृपया लक्षात घ्या, ज्यांना नोकरी आहे, मग तुम्ही क्लास 1, क्लास 2, क्लास 3, क्लास 4 सरकारच्या कोणत्याही पोस्टवर असाल तर तुम्हाला या रकमेचा लाभ मिळणार नाही. तिसरा महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, की आपल्या घराचं जे वार्षिक उत्पन्न आहे ते जर 2,50,000 रुपयांच्या वर असेल तरी देखील आपल्याला या रकमेचा इथं लाभ होणार नाही, म्हणजे ही आपल्याला योजना लागू राहणार नाही. परंतु जर आपलं कुटुंब विभक्त असेल किंवा आपण घटस्फोटित असाल तर तशा भगिनींसाठी सरकारने तरतूद केली आहे की बाबा तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला स्वतःचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र भरता येईल, तुम्हाला विभक्त दाखवता येईल. म्हणजे फक्त ज्यांची मिळकत 2.5 लाखाच्या वर आहे त्यांना मिळणार नाही आणि इतर सर्वांना या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे ती लागू होणार आहे. फक्त आपलं वय 21 ते 60 वर्षाच्या आतमध्ये असावं. आता कागद कोणते लागणार तर लक्षात घ्या, खूप सोपी प्रोसेस आहे. आपल्याला बँकेमध्ये म्हणजे राष्ट्रीयकृत बँक, नॅशनलाइज बँक जी म्हणतो ना, त्या बँकेमध्ये आपल्याला खातं उघडायचं म्हणजे पासबुक उघडायचे आणि पासबुक आपल्यापाशी आलं तर त्या पासबुकला म्हणजे आपल्या अकाउंटला त्या ठिकाणी आधार क्रमांक जोडून घ्यायचे, याला eKYC म्हणतात. ज्यांची पासबुकासोबत eKYC झाली म्हणजे बँक खात्याशी आधार क्रमांक जोडला गेलाय तर त्या सर्व असणाऱ्या माझ्या भगिनींना या ठिकाणी या रकमेचा लाभ मिळणार आहे. काही भीती बाळगायची गरज नाही. आणि ही रक्कम कधीपासून सुरू होणार तर माझ्या मते 15 जुलैच्या आसपास तुम्हाला या ठिकाणी म्हणजे जसे जसे फॉर्म भरले जातील तशी तशी ही रक्कम आपल्या खात्यावरती पडणार आहे DBT अंतर्गत, म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर योजना, ज्याच्यामध्ये तुम्हाला कुणाच्याही हातापाया पडायची गरज नाही, एकही रुपया कुणाला द्यायची आवश्यकता इथं नाही. तर मित्रांनो, ही होती संपूर्ण संकल्पना की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू झालेली आहे. याबद्दल काही अडचणी आल्या, काही प्रॉब्लेम्स आले तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवू शकता. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. मला वाटतं हा व्हिडिओ मनापासून आपल्याला आवडला असेल तर लाईक करा. कास्तकार बांधव माझ्या भगिनीपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी कृपया व्हिडिओला शेअर जरूर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.